पालकची जुडी घरात बघितलं की बऱ्याच जणांचं तोंड वाकडं होतं, कारण त्यांना पालकची भाजी खायला अजिबात आवडत नाही. जर तुम्हीही मला पालक अजिबात आवडत नाही असं म्हणणाऱ्यापैकी असाल तर या पालकच्या पुऱ्या फक्त तुमच्यासाठी, ज्या खाल्ल्यानंतर तुम्ही पालकची जुडी स्वतःहून घरी आणाल. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम टम्म फुगलेल्या व चवीला एकदम भन्नाट अशा पालकाच्या पुऱ्या. या पालकच्या पुऱ्या छान खुसखुशीत व्हाव्या, प्रत्येक पुरी एकदम टम्म फुगावी व पुऱ्या लवकर मऊ पडू नयेत म्हणून मी बऱ्याच टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुऱ्या बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेली आहे एक जुडी पालक. आपल्याला पालक स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे. पुऱ्या बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ही पालक उकळत्या पाण्यामध्ये टाकून 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायची आहे. पालक उकडून घेण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये पालक घालून ती उकडून घ्यायची आहे. अगदीच 3 ते 4 मिनिटांमध्ये आपली पालक व्यवस्थित शिजते. आता आपली पालक छान शिजली आहे. आता आपल्याला एखाद्या चाळणीवरती ही काढून घ्यायची आहे. मी या ठिकाणी एक चाळणी ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला या झाराच्या मदतीने ही पालक या चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. मी सर्व पालक गरम पाण्यातून काढून घेतल्यानंतर लगेचच त्यावरती थंड पाणी टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारे थंड पाणी टाकल्यामुळे आपल्या पालकची कुकिंग प्रोसेस स्टॉप होते व त्यामुळे आपली पालक एकदम छान हिरवीगार राहते, ती पिवळी पडत नाही. त्यामुळे आपल्या पुऱ्यांनाही छान हिरवा कलर येईल. या ठिकाणी मी शिजवून घेतलेली पालक एका मिक्सर जारमध्ये काढून घेतलेली आहे. पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला या पालकची प्युरी बनवून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहे 2 हिरव्या मिरच्या. या ठिकाणी मी घेतलेल्या आहेत 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आलं.
या ठिकाणी मी घेतलेले आहे 1 टीस्पून जिरेपूड. पुरी बनवतेवेळी आपल्याला सवता ओवा किंवा सवते जिरे वापरायचे नाहीत, त्यामुळे आपली पुरी फुटते व ती फुगत नाही. आपल्याला एकदम बारीक अशी पूड वापरायची आहे. व 1 टीस्पून धनेपूड
व 1/4 कप कोथिंबीर. या ठिकाणी मिक्सर जारमध्ये सर्व जिन्नस घालून झालेले आहेत. आता आपल्याला याची एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे.
या ठिकाणी आपली पालकची एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता आपण पुऱ्यासाठीचं पीठ मळून घेऊ. पुऱ्या बनवून घेण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेलं आहे 1 कप गव्हाचं पीठ.
आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे 2 टेबलस्पून बेसनचं पीठ. बेसनच्या पिठामुळे आपल्या पुऱ्या छान खुसखुशीत व्हायला मदत होते. व 1 टेबलस्पून बारीक रवा. रव्यामुळे आपल्या पुऱ्या जास्त वेळ फुगलेल्या राहतात. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ व हाफ टेबलस्पून तेल. आपल्याला थंडच तेल वापरायचं आहे. या ठिकाणी मी प्लेटमध्ये बनवून घेतलेली पालकची प्युरी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ही पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे व थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं पुरीसाठीचं पीठ मळून झालेलं आहे. पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं घट्टच पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला मळतो तसं मऊ पीठ आपल्याला मळून घ्यायचं नाही. आता आपल्याला याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही छोटी लाटी घेऊन एक एक पुऱ्या लाटून घेऊ शकता किंवा मोठी लाटी घेऊन त्याची एक मोठी चपाती लाटून एखाद्या वाटीने किंवा डब्याच्या टोपण्याने पुऱ्या कट करून घेऊ शकता. या ठिकाणी मी एक मोठी लाटी घेतलेली आहे. याची मी एक मोठी चपाती लाटून नंतर डब्याच्या टोपणाने पुऱ्या कट करून घेणार आहे. या ठिकाणी मी एक मोठी चपाती लाटून या डब्याच्या साहाय्याने पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या बनवून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व पुऱ्या एका आकाराच्या व लवकर लवकर बनतात. आपल्याला अशा प्रकारे या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला पुऱ्या खूप जास्त पातळ लाटून घ्यायच्या नाही. जर तुम्ही पुऱ्या खूप जास्त पातळ लाटल्या तर त्या फुगणार नाहीत.
पुऱ्या तळण्यासाठी या ठिकाणी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला या तेलाला गरम करून घ्यायचं आहे. तेल तापलं आहे का पाहण्यासाठी मी या ठिकाणी छोटीशी पुरी तेलामध्ये टाकून पाहत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तेलात टाकल्यानंतर पुरी लगेचच वर आली, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊ. आपल्याला एक एक करून पुऱ्या तेलामध्ये टाकून त्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळण्यासाठी आपल्याला खूप जास्त गरम किंवा थंड तेल ठेवायचं नाही. जर तुम्ही थंड तेलामध्ये पुऱ्या टाकल्या तर पुऱ्या तेल धरतील व जर खूप जास्त कडकडीत तेलामध्ये तुम्ही पुऱ्या टाकल्या तर पुऱ्या वरतून करपल्या जातील व आतमध्येच कच्च्या राहतील. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला एकदम छान पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम टम्म अशी आपली पुरी फुगलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या थोड्याशा जाड ठेवल्या की त्या व्यवस्थित फुगतात. तुम्ही जर अतिशय पातळ पुऱ्या बनवल्या तर त्या फुगत नाहीत. या ठिकाणी मी एक एक पुरीच तळून घेत आहे. जर तुम्ही थोड्याशा पसरट कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं असेल व जास्त तेल तापत ठेवलेलं असेल तर तुम्ही एका वेळी 2 वा 3 पुऱ्याही तळू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या प्रत्येक पुऱ्या एकदम टम्म अशा फुगत आहेत. जर तुम्हाला अशा प्रकारे एकदम टम्म फुगलेल्या व एकदम क्रिस्पी अशा पुऱ्या बनवायच्या असतील तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स नक्कीच फॉलो करा.
या ठिकाणी माझ्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या एकन एक पुऱ्या एकदम छान टम्म फुगलेल्या आहेत. तुम्ही या पुऱ्या बटाट्याच्या भाजीसोबत किंवा नुसत्याचही खाऊ शकता. जर तुम्हाला कुठे प्रवासाला जायचं असेल तर या पुऱ्या तुम्ही नक्कीच घेऊन जा. 5 ते 6 दिवस या पुऱ्या खराब न होता एकदम छान टिकतात. ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.